आमच्यावर देऊळ भागात 3 आघात झालेले आहेत. पहिला आघात 1973चा कायदा करून इथल्या बऱ्याच जणांना नव्हे 70-80% लोकांना बेघर केलेलं आहे, उपाशी मारलेलं आहे. दुसरा झाला 1984 साली मास्टर प्लॅन. त्या मास्टर प्लॅन मध्ये महाराष्ट्र शासनाने नगरपालिकेने उत्पन्न मिळवलेलं आहे घरदारं पाडून. उदाहरणार्थ एक जणाचं घर गेलं, 1000 रुपये त्याला कॉम्पेन्सेशन दिलं, पाडायला 500 रुपये घेतले आणि मागचे जे 2000 रुपये घेतले, म्हणजे 1000 रुपये त्या प्रत्येक प्रॉपर्टी मागे नगरपालिकेने मिळवलेले आहेत. पर्यटन निवास नाही, कुठल्या विकासाच्या योजना नाहीत. दर 10 वर्षानं 5 वर्षानं आम्हाला टेन्शन आलेलं आहे. आता हा कॉरिडॉर येत आहे. विश्व हिंदू परिषदेच्या आमच्या माध्यमातून आम्ही मुळात रोगाशी जाण्याचे ठरवलेलं आहे. हा रोग म्हणजे 1973चा कायदा आहे. ह्या 73च्या कायद्यामुळे आम्हाला विविध रोग जडत आहेत. उदाहरणार्थ master plan, corridor, DP, PP, TP हे आम्हाला रोग जडत आहेत. आज आम्ही काल नगरपालिकेत प्लॅन दाखवला. आम्ही इतके दिवस आंदोलन केले नव्हते, काय आम्हाला हातात आलं नाही तोपर्यंत दाखवलं नाही. हा सुद्धा नगरपालिकेने नकाशा मागे 2 वर्षाचा जुना होता, त्याच्यावरच रेगोट्या मारून परत आमच्या समोर ठेवलेला आहे. तो पण अधिकृत नाहीये. वारंवार अधिकृत काहीही नसताना सोलापूर जिल्ह्यातनं कलेक्टर साहेबांना 3 अधिकारी नेमून आमच्यावर दहशत निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत. आणि आता सध्या कालच एक आमची व्यापाऱ्याची आई वारली टेन्शन, तिला हृदयविकारात झटका झाला, म्हातारी मेली. आमचे दरवेळेला तुमच्या शासनाच्या विकासामुळे आमचे जीव जात आहेत. आम्हाला ह्याच्यापेक्षा गंभीर विचार करावा लागणार आहे. हे सर्व कॉरिडॉरचा नकाशा, नोटिसा आणि जुलमी 73चा कायदा खास विशिष्ट लोकांसाठी केलेला किंवा आज आम्ही चंद्रभागेच्या स्वाधीन करत आहे. चंद्रभागेला विनंती करत आहे की हा पुढे आंध्रामार्फत बंगालच्या उपसागरात जाऊ दे, एवढीच पंढरीनाथा पुढे प्रार्थना. बोला पंढरी.